मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान यशस्वीपणे राबवावं, ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांचं वक्तव्य. मानखटाव तालुकास्तरीय कार्यशाळा संपन्न. महाराष्ट्र राज्यातील ग्रामविकास पंचायतराज विभागाच्या वतीनं मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानास सुरुवात करण्यात आली. मानखटाव तालुकास्तरीय चर्चासत्र कार्यशाळा ग्रामविकास व पंचायतराज मंत्री जयकुमार गोरे यांच्या उपस्थितीत गोंदवले बुद्रुक येथील शेतकरी भवन या ठिकाणी आज संपन्न झाला. यावेळी कार्यक्रमासाठी सेवानिवृत्त उपमुख्य कार्यकारी अधिकारी गाराळे साहेब, मनेचवाडी सरपंच माने, उपमुख्य कार्यकारी अधिकारी देसाई साहेब, मानखटाव उपविभागीय अधिकारी उज्ज्वला गाडेकर, तहसीलदार विकास अहिर, बाई माने, मानखटाव गटविकास अधिकारी योगेश कदम, प्रदीप शेंडगे, सिद्धनाथ संस्थेचे चेअरमन अरुण गोरे, सोमनाथ भोसले, आंधळीचे सरपंच दादासाहेब काळे उपस्थित होते. बोलताना ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे म्हणाले की मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान म्हणजे समृद्ध गाव करणं यासाठी एक चळवळ उभी करून गाव कसं समृद्ध करता येईल यासाठी अभियानाच्या माध्यमातून गावागावात आपण स्पर्धा घेऊन यातून तालुकास्तरीय, जिल्हास्तरीय, विभागस्तरीय व राज्य असे स्पर्धेत नंबर येणाऱ्या प्रत्येक गावाला पहिले, दुसरे, तिसरे बक्षीस जाहीर केलं. या माध्यमातून गावचा सर्वांगीण विकास होणार आहे. तसेच हे करत असताना गावातीलच लोकांनी एकत्र येऊन गाव समृद्ध करण्यासाठी काही आर्थिक मदत देऊन लोकसहभागातून काही कामं करायची आहेत. तसेच सर्वांनी मिळून गावासाठी आपल्याला छोट्या छोट्या गोष्टी कशा राबवता येतील याकडे लक्ष दिलं पाहिजे. या कार्यक्रमासाठी मानखटाव तालुक्यातील सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत कर्मचारी, पोलीस पाटील, कोतवाल, अंगणवाडी सेविका, आशा सेविका, शिक्षक तसेच सर्व विभागातील कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपल्याला सांगायला हरकत नाही, डीपीआर तयार झाला. डीपीआर तयार करत असताना गावामध्ये शंभर कुटुंब आहेत. या शंभर कुटुंबाच्या प्रत्येकाच्या घरावरती छतावरती त्या ठिकाणी ऊर्जा निर्मितीचं आम्ही नियोजन केलं होतं. तसा आम्ही सर्वे केला होता आणि प्रत्येकाच्या घरावरचा तो सर्वे आम्ही त्या डीपीआरच्या माध्यमातून शासनाकडे पाठवला. आपल्याला सांगायला हरकत नाही, जिद्द आणि चिकाटी असेल तर काही करू शकतं. महाराष्ट्र शासनाने केवळ मान्याच्या वाढीसाठी त्या ठिकाणी जी आर बदलला आणि एकमेव फक्त मान्याच्या वाढीसाठी स्पेशल केस म्हणून त्या ठिकाणी आम्हाला सोलरायझेशनसाठी ही रक्कम खर्च करायला परवानगी दिली.
ही ग्रामविकासाची चळवळ आहे आणि जेव्हा ही चळवळ उभी राहील तेव्हा हे अभियान यशस्वी होईल, तोपर्यंत अभियान यशस्वी होणार नाही. आणि एवढ्या छोट्या टाळ्या वाजवून ही चळवळ होईल असं मला अजिबात वाटत नाही. आपण सगळ्यांनी अनेक अभियानं बघितलेली आहेत. हर पाटील ग्रामविकास खात्याचे मंत्री होते तेव्हा तंटामुक्त गाव, संत गाडगेबाबा स्वच्छता अभियान, हागणदारी मुक्त गाव अशा योजना आल्या आणि त्या योजना यशस्वी झाल्या. तेव्हा आता आहे तेवढी साधनशक्ती नव्हती, आता आहे तेवढ्या योजनाही नव्हत्या. पण त्याही परिस्थितीमध्ये ती अभियानं त्यावेळी सक्सेस झाली, यशस्वी झाली. त्याच्यानंतर आपण बघितलं जलयुक्त शिवारची एक चळवळ आली आणि ती चळवळ गावागावामध्ये उभी राहिली. आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजींच्या संकल्पनेतून गावं पाणीदार झाली पाहिजे अशा पद्धतीची एक चळवळ जलयुक्त शिवारच्या माध्यमातून उभी राहिली आणि त्या चळवळीला जोड दिली आमच्या पाणी फाउंडेशननं. आणि पाणी फाउंडेशनचा आमिर खानचं ते फाउंडेशन होतं, त्याच्यासोबत त्यांची मोठी टीम होती आणि त्या माध्यमातून ती चळवळ उभी राहिली. आणि खऱ्या अर्थानं महाराष्ट्रामध्ये आजपर्यंत बघितलेल्या जेवढ्या काही चळवळी असतील, स्पर्धा असतील, त्यामध्ये पाणी फाउंडेशनमध्ये जी ग्राम चळवळ उभी राहिली तेवढी व्यापक चळवळ उभी राहताना कधी अशी सहज बघता आली नव्हती, एवढी मोठी व्यापक चळवळ उभी राहिली. आणि ती चळवळ सगळ्यात ज्वलंत कुठं होती तर ती आमच्या माण तालुक्यामध्ये होती, खटाव तालुक्यात होती, पण माण तालुक्यात खऱ्या अर्थानं सगळ्यात ज्वलंत चळवळ होती. इथं बसलेले सगळे सरपंच, जवळजवळ सगळ्या सरपंचांनी त्या वेळी या अभियानामध्ये सहभाग घेतला होता. आणि त्यानंतर आताही समृद्ध गाव, नाव मोठं आहे, मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान, याचं छोटंसं नाव आहे की समृद्ध गाव. आणि हे समृद्ध गाव बनवण्याची ही चळवळ, हे अभियान आपण आज महाराष्ट्रामध्ये त्याचा शुभारंभ झालाय. आणि आज मी आपल्याला खऱ्या अर्थानं आपल्या सगळ्यांशी बोलण्याचं कालच ठरवलं, काल सकाळी मी ठरवलं आणि आज आपल्या सगळ्यांशी या ठिकाणी बोल बोलण्यासाठी आज उभा आहे. आणि इथं आल्यापासून मी बघतोय खूप मोठ्या संख्येनं, खास करून आमच्या या सगळ्याच महिला भगिनी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. आमच्या अंगणवाडी सेविका असतील, मदतनीस असतील, सगळ्याच.
आणि या अभियानाचा सगळ्या प्रत्येक घटक सगळ्यात महत्वाचा असणारा घटक आहे. सरपंच महोदय, आता इथे बसलेल्या गावाच्या लोकांची फक्त संख्या मी सांगतो. एका गावामध्ये किती लोक शासनाचं मानधन घेऊन काम करतात, किती लोक करतात? आमची आशा सेविका, अंगणवाडी मदतनीस, अंगणवाडी सेविका, बरोबर ना? त्यानंतर ग्रामपंचायतीचा कर्मचारी, रोजगार सेवक, संगणक परिचारक, ग्रामविकास अधिकारी, पोलीस पाटील, गावचा कोतवाल, गावचा सरपंच, किती लोक झाली? एका गावामध्ये किमान दहा लोक आज शासनाच्या मानधनावर काम करतात, की जे शासन आपल्या सोबत आपल्या या व्यवस्थेमध्ये आपल्या पाठीशी उभं राहतं. सरपंच सुद्धा अलीकडच्या कालखंडामध्ये आपल्या सगळ्यांना बोलताना सांगताना आनंद वाटतो. आमच्या अंगणवाडी सेविका कायम सातत्यानं आमचं मानधन वाढलं पाहिजे म्हणून संघर्ष करतात. खरंय का नाही? खरंय का नाही? पण जे ह्या मुख्यमंत्र्यांनी वाढवले तेवढं कोणी वाढवलं होतं का आजपर्यंत? आज आमच्या आशा सेविकेपासून अगदी कोतवाल मंत्र्यांचा आमच्या कधी संबंधच नव्हता. गावचा कोतवाल नावाला होता. आज गावच्या कोतवालाला सुद्धा दहा हजार रुपयाचं मानधन आज गावच्या कोतवालाला मिळतं. पोलीस पाटलाला म्हणजे बायको शिव्याच घालायची, मोकळीच गावाची पाटीलकी करतोय ह्यो. कोण पोलीस पाटलाला विचारत होतं? आज पोलीस पाटलाला आमच्या पंधरा हजार रुपयाचं मानधन आहे, है ना? सरपंच मोकळा सरपंच, सात बारा बोजाच बोजा, मोकळा सरपंच. आता सरपंचाला काय जे असेल ते, पण मानधन देण्याचा निर्णय आमच्या सरकारने घेतला. कोतवाल, पोलीस पाटील, ग्रामपंचायतीचा सगळ्याच लोकांना मानधन. इथं लाडकी बहीण आता इथं तुम्हाला मिळतं का? अंगणवाडी सेविका असल्यामुळे तुमची अडचण असेल, कुणाला मिळत नाही मला सांगा. किती योजना इथं बसलेल्या आमच्या अंगणवाडी महिला भगिनीला लाडकी बहीण योजना आहे, दिव्यांगाला योजना आहे, है ना? अगदी एखाद्या आमची गरोदर माता असली तर तिची व्यवस्था करायची सोय आहे. दवाखान्यात गेला तर महात्मा फुले जन आरोग्य योजना आहे. अगदी अडचण आली तर आयुष्यमान भारत योजना आहे.
आमच्या शेतकऱ्याला किसान सन्मान योजना आहे, विधवा परित्यक्ता असली तर त्याला संजय गांधी योजना आहे, राहिलं तर रेशनिंगचं धान्य मोफत आहे, कामगार असलं तर विश्वकर्मा योजना आहे. असा एक घटक दाखवा मला, एक घटक दाखवा की ज्या घटकाला शासनाच्या कुठल्या ना कुठल्या योजनेचा उपयोग होत नाही, असा एक घटक मला दाखवा या समाजामधला. प्रत्येक घटकाला कुठला ना कुठला उपयोग होतो. ही काय योजना आहे सरपंच साहेब? ही योजनाच आहे की आदरणीय मोदीजींच्या पासून आपल्या देवेंद्रजींचं सरकार आता इथं काम करतंय, या सरकारच्या योजनांची शंभर टक्के अंमलबजावणी गावानं केली पाहिजे. हे खऱ्या अर्थानं या योजनेचं सगळ्यात मोठं आणि महत्वाचं काम आहे. आणि या योजना जेव्हा शंभर टक्के गाव त्या योजनांची अंमलबजावणी करेल, शंभर टक्के अंमलबजावणी करेल, तेव्हा गावची पासष्ट टक्के कामं संपलेली असतील. किती टक्के? पण योजना सरपंचाला माहिती असल्या पाहिजे, ग्रामविकास अधिकाऱ्याला माहिती असल्या पाहिजे आणि त्या लोकांच्यापर्यंत पोहोचवायची आपली जबाबदारी आहे. सगळ्यात महत्वाचं काम आता या योजनेतलं ते आपल्याला. आज आपण इथं सरपंच म्हणून इथं अनेक लोक सरपंच असतील, ग्राम विकास अधिकारी असतील. मी जसा राजकारणात आलो सरपंच, जसा राजकारणात आलो तसं गावात गेलो, बैठक बसली की गावातले लोक येणार, भाऊ सरपंच आपल्या पार्टीचा नाही, आणि घरकुल आली पण त्याने तोंड बघून दिली, आपल्या पार्टीला घरकुलच मिळालं नाही. आता जे सरपंच म्हणून काम करतं त्यांना माहिती आहे की तुमच्या हातात आहे का यादी, ती आहे का सरपंचाच्या हातात यादी, कुणाचं नाव घ्यायचं. पण गावात आल्या आल्या पहिला विषय यादी दहा वर्षापासूनची यादी आहे. आपण बघितलं असेल मागच्या आठ वर्षात दहा लाख सव्वीस हजार घरं या राज्याला उद्दिष्ट मिळालं. सहा लाख दहा लाख सव्वीस हजार त्यातली बांधून कंप्लीट झाली नव्हती, अजून काम चालूच होतं. पण मला सांगायला आपल्या सगळ्यांना आनंद वाटतो, या वेळी जेव्हा सरकार आलं, मी राज्याचा ग्रामविकास खात्याचा मंत्री झालो आणि आदरणीय देवेंद्रजी मुख्यमंत्री झाले. मुख्यमंत्री महोदयांनी मोदीजींच्याकडं, शिवराजसिंह चौहान साहेबांच्याकडं आग्रह केला आणि महाराष्ट्राला तीस लाख घराचं उद्दिष्ट चालू वर्षासाठी आणलं.
तीस लाख घरं.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या खबर गावाकडची या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.